नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. महाड MIDC परिसरात वाहतूक कोंडी, ठेकेदाराच्या गलथान कारभाराचा वाहन चालकांना त्रास. खेड पोलिसांची सलग तिसरी मोठी कारवाई, एका रात्रीत 2 ठिकाणी गांजा तस्करांना अटक. सर्जिकल कारवायांमुळे खेड परिसरात गांजा तस्करी टोळ्यांचे धाबे दणाणले. अश्विनी विद्रे यांच्या मृत्यूला 9 वर्षे उलटली, तरीही कुटुंबाला मृत्यू दाखल्याची प्रतीक्षा. आणि भाजीपाल्याचे दर कडाडले, अनेक भाज्या पोहोचल्या शंभरी पार. पाहुयात सविस्तर वृत्त. पावसाळा सुरू होताच महाडमधील औद्योगिक क्षेत्रातील रस्त्यांना खड्डे पडले असून वारंवार ये जा करणारी अवजड वाहने यावरून जात असल्यानं खड्ड्यांमध्ये छोट्या वाहनांचे नुकसान होत आहे. या रस्त्याच्या डांबरीकरणासाठी लाखो रुपये मंजूर झाले होते, मात्र उशिराने शहाणपण सुचलेल्या प्रशासनाने गेल्या 3 वर्षांपूर्वी कामासाठी सुमारे 93 कोटी रुपये मंजुरी मिळाल्याने सुरू केलेले काँक्रिटीकरणाच्या कामामुळे चिखलाचे साम्राज्य तात्पुरत्या रस्त्यावर भले मोठे खड्डे, दुसरीकडे तात्पुरत्या केलेल्या रस्त्यावरून अवजड वाहने रस्त्यामध्येच खचत असल्यानं वारंवार या ठिकाणी वाहतूक कोंडीची समस्या निर्माण होती आहे. या रस्त्याच्या कामासंदर्भात वारंवार MIDC प्रशासनाकडे तक्रार करून देखील प्रशासन मात्र डोळेझाक करून सुस्तावल्याचं पाहायला मिळत आहे. आता MIDC प्रशासनानं ठेकेदारावर मेहरबानी दाखवण्यापेक्षा कामगार आणि सामान्य नागरिकांचा, वाहन चालकांचा विचार करावा अशी मागणी होती आहे. ratnagiri जिल्ह्यात अंमली पदार्थविरोधी सुरू असलेल्या सखोल मोहिमेअंतर्गत खेड पोलीस ठाण्यानं सलग तिसऱ्यांदा मोठी कारवाई केली आहे. 4 जून 2025 रोजी एकाच रात्रीत 2 वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या कारवायांमध्ये खेड पोलिसांनी 2 किलो 66 ग्राम गांजा जप्त केला असून 2 आरोपींना ताब्यात घेण्यात आले. दोन्ही आरोपी हे एक ड्रग कार्टेलशी संबंधित असल्याचं प्राथमिक तपासात निष्पन्न झालंय. या कामगिरीचं श्रेय खेड पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांच्या नेतृत्वाखालील पथकाला दिलं जात आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली आहे. पोलीस निरीक्षक नितीन भोयर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे भरणे नाका खेड येथे गस्त दरम्यान एक बाईकवर असलेला इसम संशयितरित्या अडवण्यात आला. त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे 1 किलो 44 ग्राम गांजा सापडला. अटक आरोपीचं नाव कमलेश उर्फ सुजल उर्फ रणजित विचारे, राहणार नालासोपारा असं असून त्याच्या विरोधात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याच दिवशी दुसऱ्या गस्तीदरम्यान खेड रेल्वे स्टेशनवर पाळत ठेवण्यात आली असता रवींद्र प्रेमचंद खेरालिया, राहणार उत्तर प्रदेश, सध्या मीरा रोड, हा हिरव्या बॅगेतून गांजा घेऊन उतरत असताना पकडला गेला आहे. त्याच्याकडून 1 किलो 22 ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून त्याच्या विरोधात देखील NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
दोन्ही आरोपींना खेड न्यायालयात हजर करण्यात आलं असून पोलीस कोठडी मिळवण्यात आली आहे. हे दोघे एकाच ड्रग कार्टेलशी संबंधित असल्याचा संशय असून पोलिसांकडून मुख्य सूत्रधाराचा शोध सुरू आहे. या सर्जिकल कारवायांमुळे खेड परिसरात गांजा तस्करी करणाऱ्या टोळ्यांचे धाबे दणाणले असून पुढील काही दिवसात आणखी धडक कारवायांची शक्यता वर्तवली जाते आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अश्विनी बिद्रे यांच्या हत्येच्या प्रकरणात पनवेल सत्र न्यायालयाचा निकाल लागून 1.5 महिना उलटून गेला, परंतु 2015 साली मिसिंग झालेल्या अश्विनी बिद्रे यांचा मृत्यू दाखला अजूनही त्यांच्या मुलीला देण्यात आलेला नाही. या गंभीर प्रशासकीय उदासीनतेविरोधात आता कुटुंबियांनी उच्च न्यायालयात धाव घेण्याचा निर्णय घेतला आहे. पनवेल सत्र न्यायालयाच्या निकालाच्या आधारे नवी मुंबई पोलीस आयुक्त, पनवेल महापालिका, मीरा भाईंदर महापालिका, हातकणंगले नगरपंचायत आणि मीरा भाईंदर अपर तहसीलदार यांच्याकडे मृत्यू दाखल्यासाठी अर्ज करण्यात आले, परंतु सर्वच प्रशासकीय कार्यालयांनी एकमेकांकडे बोट दाखवत जबाबदारी झटकली आहे. उन्हाळी सुट्टीनंतर मुंबई उच्च न्यायालय सुरू होताच या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांविरोधात जाणीवपूर्वक मृत्यू दाखला नाकारल्याबद्दल याचिका दाखल केली जाणार असल्याची माहिती कुटुंबियांनी दिली आहे.
कांडाचा निकाल लागून जवळपास 1.5 महिने झाले. ह्या हत्याकांडाची सुनावणी गेली 9 वर्ष सुरू होती. या 9 वर्षामध्ये आम्हाला तिच्या मृत्यूचा दाखला मिळाला नाही. तो मिळावा म्हणून तहसीलदार हातकणंगले, अप्पर तहसीलदार मीरा भाईंदर, नगरपंचायत हातकणंगले, पनवेल आणि मीरा भाईंदर महापालिका आयुक्तांकडे आणि नवी मुंबई पोलीस आयुक्तांकडे याबाबत अर्ज दाखल केले होते. या अर्जामध्ये मृत्यू दाखला मिळावा म्हणून तहसीलदार हातकणंगले यांच्याकडे अर्ज दाखल केल्यानंतर त्यांनी 4 महिने अर्जाची ना सुनावणी घेतली ना माझे म्हणणे घेतले. सरळ त्यांनी तो अर्ज माझ्या हद्दीत पडत नाही म्हणून निकाली काढला. तसंच नगरपालिका हातकणंगले या मुख्याधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की ह्या 410 पानाच्या निकालपत्रामध्ये आम्ही मृत्यू नोंद करावी असं कुठंही नोंद नाही, सबब आम्ही तुमचा अर्ज निकाली काढतोय. त्याचप्रमाणे पनवेल महापालिका आयुक्तांचं असं म्हणणं आहे, म्हणजे त्यांनी लेखी स्वरूपात असं म्हणणं दिलंय की ही घटना आमच्या हद्दीत घडलेली नाही, त्यामुळे आपण मीरा भाईंदरकडे याबाबत दाद मागावी. परंतु मी महापालिका आयुक्त मीरा भाईंदर आणि त्यांच्या संबंधित अधिकाऱ्यांशी बोललो असता त्या संबंधित अधिकाऱ्यांचं असं म्हणणं पडलं की या अश्विनीची बॉडी मिळाली नाही आणि त्यामुळे ह्याचा निकाल उच्च न्यायालयामध्ये किंवा हायकोर्टात, सुप्रीम कोर्टात विरोधात जाऊ शकतो, त्यावेळी आम्ही काय करायचं, अशा मानसिकतेचे अधिकारी या खुर्चीत बसलेले असल्याने किंवा जाणीवपूर्वक दाखला द्यायचा नसल्यामुळे या अधिकाऱ्यांची मानसिकता झालेली आहे. सबब अजून पनवेल, अजून मीरा भाईंदर तहसीलदार, मीरा भाईंदर महापालिका आयुक्तांचं म्हणणं येणं गरजेचं आहे. याबाबत आम्ही ज्यावेळी नवी मुंबई पोलीस आयुक्तांशी बोलण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी माझा नंबर ब्लॉक केलेला आहे. त्यांच्याकडे मी लेखी स्वरूपात ह्या मृत्यू नोंद दाखला मिळावे किंवा आम्हाला न्याय मिळावा म्हणून वारंवार लेखी स्वरूपात दिलेलं आहे, त्याचं कुठल्याही प्रकारचं उत्तर आलं नाही. एकूणच अश्विनी बिद्रे हत्याकांडाच्या प्रकरणामध्ये प्रशासनाची भूमिका ही निगरगट्ट आहे. आम्हाला जाणीवपूर्वक त्रास द्यायचा, तर यासाठी आम्ही असा विचार करतोय की हे सगळे जे प्रशासकीय अधिकारी आहेत, यामध्ये नवी मुंबई पोलीस आयुक्त आहेत, पनवेल महापालिका आयुक्त आहेत, मीरा भाईंदर महापालिका आयुक्त आहेत, हातकणंगले तहसीलदार आहेत, मीरा भाईंदर तहसीलदार आहेत किंवा मुख्याधिकारी हातकणंगले, या सर्वांच्या विरोधात माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करावी आणि दाखला का देता येत नाही, कशासाठी दिला देत नाही, का अडवलं जातं, याबाबत आम्ही माननीय उच्च न्यायालयातर्फे यांना विचारणा करावी असा विचार आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर याबाबत निश्चित आम्ही माननीय उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल करतोय. तसंच माझ्या या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना तथा गृहमंत्र्यांना की मागणी आहे की म्हणणं आहे की आम्ही एक पीडित कुटुंब आहे, माझ्या मुलीच्या शिक्षणाचा विषय आहे, त्यासाठी या दाखल्याची निश्चित गरज आहे. हा दाखला आम्हाला मृत्यूचा दाखला आपल्याच पोलीस खात्यातली महिला पोलीस अधिकाऱ्यांची हत्या झाल्यानंतर सुद्धा निकालाला आम्हाला 9 वर्ष लागली, आज मृत्यू दाखल्याला सुद्धा आमची हे होत आहे, आम्हाला न्याय दिला जात नाही. तथापि आपण यामध्ये लक्ष घालावं आणि आम्हाला न्याय द्यावा.
नवी मुंबईतील बेलापूर परिसरात गेल्या काही दिवसात मुसळधार पावसामुळे ठिकठिकाणी पाणी साचल्यानं नागरिकांना त्रास सहन करावा लागला. या पार्श्वभूमीवर बेलापूरचे आमदार मंदा म्हात्रे यांनी मतदारसंघात पाहणी दौरा केला. पाण्याचा निचरा नीट होत नसल्याबाबत त्यांनी नवी मुंबई महापालिका आणि सिडकोच्या अधिकाऱ्यांवर तीव्र नाराजी व्यक्त केली. मंदा म्हात्रे यांनी केवळ इशारे न देता यंत्रणेला योग्य उपाययोजना करण्याचे निर्देश दिले असून अतिक्रमण विरोधी कारवाईची मागणी लावून धरली आहे.
त्या दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती होती. कुठे कुठे बांध फुटले, कालवे फुटले, संपूर्ण नवी मुंबई पाण्याखाली होती. पण जाणीवपूर्वक बेलापूरचं सेक्टर 6ला जे पाणी आलं, होल्डिंग पॉईंटचं काम चालू आहे आणि पाऊस लवकर आला.
फक्त मीडियाने एकच दाखवलं, बेलापूर डुबलं, बेलापूर डुबलं. महाराष्ट्र डुबला होता, नवी मुंबई पूर्ण डुबली होती. मी अधिकाऱ्यांना आता सांगितलं, इथलं अतिक्रमण काढा, कोण डॅब्रिज टाकतं, काय करतं, त्याची पाहणी करा, त्याच्यावर कारवाई करा आणि हे जर काम होत नसेल तर या कॉन्ट्रॅक्टरला पण ब्लॅक लिस्टला टाका. त्याला आज मी शेवटची तारीख दिलेली आहे. काल भरपूर रात्री पाऊस होता, त्या पावसामुळे रात्री मी 12-12 वाजता उठून रात्री अधिकाऱ्यांना फोन केले की इथं काय परिस्थिती आहे बघा. कारण कसं आहे, 24 तास काम करणारे आम्ही लोक असतो आणि कुठे जराशी चूक झाली प्रशासनाची किंवा कॉन्ट्रॅक्टरची तर ते आम्हाला वेठीस धरलं जातं. पण माझं सतत लक्ष होतं. गेल्या 20 वर्षाचा प्रश्न हा मी सोडवला. होल्डिंग पॉईंटचं काम चालू केलं, जवळजवळ 30-35 कोटीचं काम काढलं. आता हा कॉन्ट्रॅक्टर कुठे गायब होता मलाही माहिती नाही. तो बोलतो मी काम करतो, तर नवीन 1000चे पंप 7-8 बसवलेले आहेत, ते दिवाळीपर्यंत राहतील आणि आता पाणी भरणार नाही याची ग्वाही दिलेली आहे अधिकाऱ्यांनी. अधिकाऱ्यांवर पण कारवाई केली जाईल. कोणालाच आता, कारण मला जर कोण बदनाम करण्यासाठी जर कारस्थान करत असेल, किती इथं डॅब्रिज टाकलंय, किती अतिक्रमण झालंय. गेले 6 महिने मी सिडकोला सांगते, पालिकेला सांगते, अधिकारी एकच सांगतात की अतिक्रमण काढलं. आता अतिक्रमण पक्क झालं, यांना कोणाचा दबाव येतो, कुठल्या नेत्याचा दबाव येतो? हे अतिक्रमण नाही काढलं तर इथे हा प्रकार इथे होणारच, सीबीडी डुबणारच, बेलापूर डुबणारच. हे सगळं अतिक्रमण काढा, डॅब्रिज काढा, पंप हाऊसचं काम ताबडतोब होऊ द्या, असं मी आज आदेश संबंधित अधिकाऱ्यांना दिलेले आहे.
दापोली तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक सदस्य सन 1999 साली ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसची मुंबई येथे स्थापना झाली त्यावेळपासून पक्षाचे सक्रियपणे काम करीत असलेले माधव शेट्टे यांची महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharad pawar या पक्षाच्या महाराष्ट्र प्रदेश संघटक सचिव म्हणून पक्षाचे प्रांताध्यक्ष आमदार जयंत पाटील यांनी नियुक्ती केल्याचं पत्र माधव शेट्टे यांना देण्यात आलं. शेट्टे हे एकत्रित काँग्रेस असताना तालुका युवक अध्यक्ष म्हणून सन 1995 पासून पक्षात कार्यरत होते. त्यानंतर सन 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये संस्थापक सदस्य, पुढे तालुक्यातून पक्षाचे प्रांतिक सदस्य व तालुक्यात पक्षासाठी सक्रिय काम करत असताना पक्षाचे दोन भाग झाल्यानंतर पक्षनेते sharad pawar यांच्यासोबत राहणं त्यांनी पसंत केलं. दापोली तालुका रोजगार समितीचे अध्यक्ष सन 2004 पासून ते दापोली अर्बन बँकेचे संचालक म्हणून कार्यरत आहेत. रायगड जिल्ह्यातील रोहा नदी संवर्धन येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करत पहिला टप्पा पूर्ण करण्यात आला होता. आता शिवनेरी, प्रतापगड, रायगड आणि सिंधुदुर्ग या किल्ल्यांच्या प्रतिकृती साकारलेल्या शिवसृष्टीचे लोकार्पण शुक्रवारी 6 जून रोजी खासदार सुनील तटकरे व मंत्री अदिती तटकरे यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. या कार्यक्रमात पोवाडा, मर्दानी खेळ, ढोल ताशांच्या गजरात जिजाऊंचा पाळणा ठेवण्यात येणार असल्याची माहिती मुख्याधिकारी अजय एडके यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
6 जून रोजी संध्याकाळी 5 वाजता रोहा अष्टमी नगरपालिकेच्या माध्यमातून उभारलेल्या शिवसृष्टी या कामाचा लोकार्पण सोहळा आपण आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमास आदरणीय खासदार साहेब सुनीलजी तटकरे साहेब तसेच माननीय मंत्री महोदया आदिती तटकरे उपस्थित राहणार आहेत. तसेच आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून सर्वांना शिवप्रेमींना आवाहन करतोय, या कार्यक्रमास उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आपण या शिवसृष्टीजवळ जवळपास 4 किल्ले आणि शिवरायांची राज्याभिषेक झालेला आहे जो त्याचा आपण मुरल्स उभारलेले आहेत. तरीही आपण सर्वांनी येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. या ठिकाणी आपण कार्यक्रमाच्या म्हणजे लोकार्पण व्हायच्या आधी पोवाडे, मर्दानी खेळ, ढोलताशा पथक ठेवलेलं आहे, जेणेकरून त्या दिवशी वातावरण निर्मिती होईल आणि राज्याभिषेक दिन असल्याकारणाने त्या दिवशीचं वातावरण जरा चांगलं राहील असा पण प्रयत्न केलेला आहे.
निवडणूक आयोगानं मतदानाच्या आकडेवारी गोळा करण्याच्या प्रक्रियेत सुधारणा केली आहे. आता प्रत्येक मतदारसंघातील मतदानाच्या टक्केवारीची अंतिम आकडेवारी ही निवडणूक संपल्यानंतर लगेचच उपलब्ध होईल. पीठासीन अधिकारी मतदान केंद्रावरील मतदानाच्या अंतिम आकडेवारीला निवडणूक आयोगाच्या ॲपवर update करतील. या व्यवस्थेमुळे मतदानाची आकडेवारी निवडणूक संपल्यानंतर सुमारे अर्ध्या तासातच update होईल. निवडणुकीदरम्यान मतदानाच्या अंतिम आकडेवारीला होणाऱ्या विलंबावर उपस्थित होत असलेल्या प्रश्नचिन्हांच्या पार्श्वभूमीवर निवडणूक आयोगानं मतदानाच्या आकडेवारी गोळा करण्याच्या व्यवस्थेत मोठा बदल केला, ज्यामध्ये प्रत्येक मतदारसंघातील मतदानाच्या टक्केवारीची अंतिम आकडेवारी आता निवडणूक संपल्यानंतर लगेचच मिळणार आहे. यासाठी आयोगानं जी व्यवस्था केली आहे त्यानुसार निवडणूक संपल्यानंतर पीठासीन अधिकारी आपल्या मतदान केंद्रावरील मतदानाच्या अंतिम आकडेवारीला निवडणूक आयोगाच्या ॲपवर update करतील. आयोगाच्या म्हणण्यानुसार यासाठी प्रत्येक पीठासीन अधिकाऱ्याला मतदानाच्या टक्केवारीची आकडेवारी नोंदवण्यासाठी निवडणूक आयोगाच्या ॲपवरच एक लॉग इन नंबर आणि पासवर्ड दिला जाईल, ज्याद्वारे ते निवडणूक संपल्यानंतर आणि फॉर्म 17C अंतिम केल्यानंतर त्याची आकडेवारी ॲपवर देखील नोंदवतील. मान्सूनच्या विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली, त्यामुळे भाज्यांचे नुकसान झाले असून तोडणी देखील थांबली आहे. याचा परिणाम म्हणजे मार्केट यार्डातील घाऊक बाजारात फळभाज्यांची आवक घटली आहे. दुसरीकडे ग्राहकांकडून भाज्यांना मागणी वाढली असल्यानं बहुतांश प्रकारच्या भाज्यांच्या भावानं शंभरी ओलांडली आहे. भाज्यांच्या भावात 20 ते 30% वाढ झाली आहे. सध्या आवक 10 ते 20% कमी झाली आहे. भाज्यांची आवक कमी झाली आहे, शिवाय भिजलेल्या आणि कमी प्रतीच्या मालाचे प्रमाण देखील जास्त आहे. त्यामुळे भाजीपाल्याचे दर चांगलेच वाढले आहेत. भाजीपाला उत्पादनाला पावसाचा चांगलाच फटका बसला आहे. पावसामुळे फळं आणि भाजीपाल्याचं मोठं नुकसान झालं आहे. पावसानं उघडीप दिली, पुन्हा एकदा आवक सुरू झाली, मात्र पावसानं हजेरी लावल्यामुळे भाज्यांचं नुकसान होत असून तोडणी थांबली आहे आणि याचा परिणाम घाऊक बाजारात फळभाज्यांच्या आवकेवर होत आहे. भाजीपाल्याची आवक घटली असून दुसरीकडे मागणी जास्त असल्यामुळे भाजीपाल्याचे दर गगनाला भिडले आहेत. आधीच महागाईनं सर्वसामान्यांचं कंबरडं मोडलंय. वाढत्या महागाईचा सामना करत असताना तारेवरची कसरत करावी लागते. त्यातच आता भाजीपाल्याचे दर देखील वाढले आहेत. भाजीपाल्यांच्या दरामध्ये तब्बल 20 ते 30% वाढ झाली. याचा फटका गृहिणींना बसण्याची शक्यता आहे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.